Nagpur Jabalpur राष्ट्रीय महामार्गावर आडापूल साईबाबा मंदिरासमोर परस्पर दोन मोटारसायकल एकमेकांवर धडकल्याने दोन तरुण ठार झाल्याची दुर्दैवी घटना सोमवारच्या मध्यरात्री 12:30 वाजताच्या सुमारास घडली असून आर्यन उर्फ आयुष अमित कस्तुरे वय 19 वर्ष, राहणार हमालपुरा कामठी, जावेद पठाण बशीर पठाण वय 19 वर्ष, राहणार मच्छी मार्केट Kanhan, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर असे मृतक तरुणांची नावं आहेत. जुने कामठी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अरबाज जलाउद्दीन शहा वय 24 वर्ष, जुबेर खान वय 22 वर्ष, मृतक जावेद पठाण बशीर पठाण वय 19 वर्ष, तिघेही राहणार मच्छी मार्केट Kanhan हे हिरो होंडा मोटारसायकलने कामठीवरून कन्हानकडे ट्रिपल सेट जात असताना आर्यन उर्फ आरुष अमित कस्तुरे वय 19 वर्ष, राहणार हमालपुरा कामठी याने त्याची होंडा डिओ गाडीवर त्याचा मित्र प्रेम मंगल मेश्राम वय 20 वर्ष, राहणार नया बाजार कामठी हे दोघेही कन्हानवरून कामठीकडे येत असताना नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गावरील आडापूल साई मंदिर परिसरात महामेट्रो रेल्वेचे काम चालू असून हायवे मार्गावर रोड ब्रेकर लावला असून रोड ब्रेकरवर दोन्ही मोटारसायकल गाड्यांची समोरासमोर मध्यरात्रीचे 12:30 वाजता धडक झाली. पाचही तरुण गंभीर जखमी झाले. पाचही गंभीर जखमी तरुणांना नागरिकांनी कामठी उपजिल्हा रुग्णालयात भरती केले असता डॉक्टरांनी तपासून आर्यन उर्फ आयुष अमित कस्तुरे वय 19 वर्ष, राहणार हमालपुरा याला मृत घोषित केले. तर उर्वरित चारही तरुणांवर कामठी नागपूर मार्गावरील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असताना पहाटे 6 वाजता जावेद पठाण बशीर पठाण वय 19 वर्ष याचा मृत्यू झाला. सदर घटनेत दोन तरुणांचा मृत्यू झाला तर तीन तरुणांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर कामठी नागपूर मार्गावरील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
आपल्या घरावर सोलर रूफटॉप प्लांट बसवा आणि आपलं वीज बिल 90% कमी करा. आजच ग्रीन लाईफ सोलर सिस्टम येथे कॉन्टॅक्ट करा आणि बुक करा आपलं फ्री कन्सल्टेशन. आमचा पत्ता आहे मोदी नंबर 1, राम मंदिर road, Kamthi. Mobile number 7875751810.